घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग नगरी येथील हॉटेल राजधानी समोरील हायवे रोडवर सिंधुदुर्ग एल सी बीने अवैध दारू वाहतुकीवर केलेल्या कारवाईत पंचावन्न लाखांच्या दारूसह ऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो क्रमांक डी डी शून्य एक ए ए शहाण्णव अठ्ठेचाळीसमधून गोवा येथून मुंबईच्या दिशेने गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार राजधानी हॉटेल ओरोस येथे दबा धरून संबंधित टेम्पो ताब्यात घेण्यात आला असता त्यामध्ये गोवा बनावटीच्या दारूचे बॉक्स आढळून आले. आरोपी राघोबा रामचंद्र कुंभार, वय पस्तीस, राहणे पेडणे माऊसवाड याने मिलिंद राणे, राहणे इन्सुली याच्या सांगण्यावरून त्याच्या मालकीच्या गाडीतून अवैध दारू वाहतूक केल्याने त्याच्यावर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेला लेलँड कंपनीचा टेम्पो पंचवीस लाख रुपये, गोवा बनावटीची दारू पंचावन्न लाख पंच्याहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये असा एकूण ऐंशी लाख पंच्याहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास सिंधुदुर्ग नगरी पोलीस करत आहेत. सदरची कारवाई सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सचिन उंदळेकर, पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा गणेश कराडकर, सायबर पोलीस ठाणे रामचंद्र शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Suresh Rathod, police head constable Dominic D'Souza, Sadanand Rane, Prakash Kadam, Kiran Desai, Bastav D'Souza, Jackson Gonsalves, police constable Maheshwar Samjiskar यांनी पार पाडली. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.